शेतीच्या बांधाच्या कारणावरून एका सदुसष्ट वर्षीय वृद्धावर हल्ला करून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ही घटना सोलापूरच्या माढा तालुक्यातील जाखले येथे शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. हनुमंत रघुनाथ गायकवाड असं मयत व्यक्तीचं नाव आहे. संशयित आरोपी उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड, वय चोपन्न, यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास जाखले येथील गड क्रमांक एकोणऐंशी ऑब्लिक एक मधील शेतीच्या बांधाच्या कारणावरून मयत हनुमंत गायकवाड यांचा सख्खा भाऊ उत्तरेश्वर रघुनाथ गायकवाड यांनी डोक्यात घन व छातीवर दगडाने मारून जखमी केले. ही माहिती मेहुणे फिर्यादी वामन धोंडीबा पवार, राहणार चौभे पिंपरी, यांना मिळताच त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या हनुमंत गायकवाड यांना टेंभुर्णी येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच हनुमंत गायकवाड यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.